जी महिला स्वयंपाक केल्यानंतर लगेच गॅस धुवायला घेते तिने कान उघडे ठेवून ऐकावे. तुमची एक छोटीशी गोष्ट तुमच्या घरातील कोणाचे प्राण तर घेत नाही ना? मैत्रिणींनो बघा, अनेक घरामध्ये असे दिसून आले आहे की स्वयंपाक झाल्यानंतर महिला लगेच गॅस धुवायला लागतात, पण शास्त्रानुसार हे योग्य आहे की अयोग्य आहे, आज या व्हिडिओमध्ये आपण याविषयी चर्चा करणार आहोत. शास्त्रामध्ये हे देखील लिहिलेले आहे की प्रत्येक घरामधला गॅस, शेगडी किंवा तुमचा स्टोव हे काहीतरी तुम्हाला सांगत असतो. आजच्या या व्हिडिओमध्ये एक विशेष माहिती आपण घेऊन आलेलो आहोत आणि ही माहिती गरुड पुराणावर आधारित आहे. आपण हिंदू सनातन धर्मात असं म्हटलं आहे की गरुड पुराणाचा जो ग्रंथ आहे तो साधा ग्रंथ नाही. या पुराणात आपल्या आयुष्याशी संबंधित लहान लहान छोट्या छोट्या गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि लहान लहान क्रियाचे सविस्तर ज्ञानसुद्धा तिथे आपल्याला मिळत असते. प्रत्येक घराचे जे सर्वात पवित्र आहे ते सर्वात मुख्य स्थान आहे ते म्हणजे स्वयंपाकघर. पण त्या घरामध्ये म्हणजेच गॅस घरामध्ये आपण शेगडी किंवा गॅस स्टोव वापरत असतो. आपल्या घराच्या सुखसमृद्धीवर थेट परिणाम होत असतो. घराची सुखसमृद्धी, पितृदोष, शास्त्र किंवा वास्तू याचा थेट संबंध आपला गॅससोबत असतो किंवा किचन ओट्यासोबत असतो, स्वयंपाकघरासोबत असतो. व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की स्वयंपाक केल्यानंतर गॅस धुवावा की नाही धुवावा, कोणत्या दिवशी आपण गॅस धुवायचा आहे आणि साफसफाई कशी करायची आहे, आपण काय करायला पाहिजे किंवा काय करायला नाही पाहिजे, आपला गॅस नेहमी पवित्र राहिला कसा पाहिजे याविषयी आपण जाणून घेणार आहोत. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर Digital Helpline चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या हिंदू धर्मामध्ये असं सांगितलेलं आहे की स्वयंपाकघरामधली जी वस्तू आहे जिला आपण गॅस म्हणतो किंवा गॅस शेगडी आहे, गॅस स्टोव आहे आणि जुन्या काळामध्ये तिला आपण चूल म्हणत होतो, तर ही एक वस्तू नाही तर स्वयंपाक करण्याची एक वस्तू नाही तर आपल्या घराची, संपूर्ण कुटुंबाची समृद्धी, आरोग्य आणि मानसिक शांततेचे मूळ कारण आहे. मैत्रिणींनो, घरामधला जो गॅस आहे, गॅस स्टोव आहे, चूल आहे, तुम्ही घरामध्ये स्वयंपाक करण्यासाठी जी वस्तू वापरता तर ती अग्निकुंडासारखी काम करते आणि जिथे अग्निकुंड असते तिथे देवतांचा वास आहे असं गरुड पुराणामध्ये सांगितलेलं आहे. गॅस स्टोव किंवा गॅस शेगडी हे घरातील सर्वात पवित्र स्थान मानलेले आहे आणि सर्वांना हे ऐकलं असणार आहे, पूर्वीचे लोक आपल्याला सांगतसुद्धा होते. गॅसचा थेट संबंध म्हणजे चुलीचा थेट संबंध अग्निदेवाशी असतो आणि गॅस शेगडी, गॅस स्टोव ही अशी वस्तू आहे जिथे आपण अन्न शिजवतो आणि अन्न हेच प्राण आहे आणि जर प्राणच नसतील तर जीवनाचा काय अर्थ आहे.
गरुड पुराणामध्ये असं सांगितलेलं आहे की स्वयंपाकघरामध्ये जे तुम्ही यंत्र वापरता म्हणजेच गॅस शेगडी, गॅस स्टोव किंवा आपली चूल असू द्या, तर हे जे यंत्र आहे तर हे लक्ष्मीचं अन्नतंत्र आहे आणि जिथे अन्नाचा सन्मान होतो तिथे लक्ष्मीचा वास असतो. आणि गॅस हे ते स्थान आहे जिथे अन्न शिजवून संपूर्ण कुटुंबाचे पालनपोषण होते. त्यामुळे गॅस हे केवळ एक उपकरण नसून पूजनीय स्थान आहे. गॅस हे स्थान आहे जे आपल्या घराची भाकरी, स्वयंपाक आपण तिथे बनवतो आणि तिथे लक्ष्मी टिकून राहते. गॅस शेगडी जर घाण असेल, तुटलेली असेल किंवा क काळी पडलेली असेल तर अन्नाचा अशुद्धतेचा तिथे वास होतो किंवा अन्नाला अशुद्धता लागते, कैलाश, पैशाची कमतरता होते आणि स्त्रियांच्या जीवनामध्ये दुःख येते. गरुड पुराणामध्ये ही एक गोष्ट सांगितलेली आहे की अनेक महिलांना ही माहितीसुद्धा असणार आहे. गॅस स्टोव, गॅस शेगडी किंवा पारंपरिक स्टोव अग्निदेवतांशी जोडलेला असतो. अग्निदेवाला वेदामध्ये देवांच्या मुख्याचे स्थान प्राप्त झालेले आहे आणि हेच यज्ञाद्वारे सर्व देवांपर्यंत अन्न आहुती पोचवतात. त्यामुळे गॅसला घरातील यज्ञकुंड देखील मानलेले आहे आणि त्यामुळे आपण आपल्या गॅसचा मान सन्मान जर योग्य पद्धतीने केला तर नक्कीच गॅसवर केलेला जो स्वयंपाक आहे तो आहुतीच्या स्वरूपामध्ये देवांपर्यंत पोहोचणार आहे आणि देवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. मैत्रिणींनो, अगोदर अग्नी म्हणजे काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तर पहा, जेव्हा पूर्वी देवतांना भोग लावला जायचा तेव्हा यज्ञ सुरू जायचा. पूर्वीच काय, आजही कलियुगामध्ये सुद्धा छोट्यापासून मोठ्या मंदिरांमध्ये यज्ञकुंड असते. ते यज्ञकुंडाचं कामच काय आहे, जेव्हा देवतांना भोग लावला जातो तेव्हा अग्नी सुरू केला जातो आणि अग्नीच्या स्वरूपामध्ये स्वाहाकार या स्वरूपामध्ये देवतांना भोग चढवला जातो. मग मैत्रिणींनो, याच्यावरून तुम्हाला लक्षात आलं असणार आहे की अग्नी किती महत्त्वाचा आहे आणि आपण कळत नकळत का होईना आपण दररोज गॅस पेटवतो म्हणजेच आपण अग्नी पेटवतो आणि म्हणजेच आपण एक यज्ञ सुरू करत आहोत, म्हणजेच आपण देवतांना सुद्धा आहुती देत आहोत. त्यामुळे जेव्हा तुम्ही गॅस सुरू करता तेव्हा नकळतपणे तुम्ही जो स्वयंपाक केलेला आहे तर तो देवतांपर्यंत पोहोचत आहे, देवतांना त्याचा भोग लागत आहे, म्हणजेच आपला घनिष्ठ संबंध गॅससोबत आहे. हे गरुड पुराणामध्ये सांगितलेलं आहे. धर्मानुसार स्त्री आणि चुलीचा खूप घनिष्ठ संबंध आहे. आता हे पूर्वी सांगितलं जायचं, पण आज असं म्हणावं लागेल की पुराणामध्ये किंवा धर्मशास्त्रानुसार स्त्री आणि गॅसचा खूप घनिष्ठ संबंध आहे.
स्त्रियांचे दुसरे घर कोणतं असेल तर ते आहे स्वयंपाकघर आणि त्यामुळेच घरातील स्त्रियांची संबंध हा स्वयंपाकघराशी जोडलेला आहे. घरातील स्त्रियांच्या नशिबाशी जोडलेलं स्वयंपाकघर आहे. त्यामुळे घरातील स्त्री स्वयंपाकघर कसं ठेवते हे त्यावरच अवलंबून असतं. तर मैत्रिणींनो, जर तुमच्या घरामधलं गॅस किंवा स्वयंपाकघर घाणेरडा असेल, तुटलेलं गॅस तुटलेला असेल तर नक्कीच तुमच्या घरामध्ये दुःख येऊ शकतं. आयुष्यात दुःख दुःख तर येईलच, पण त्यासोबत स्त्रियांच्या अपमानालाही सामना करावा लागू शकतो. जर स्त्री कुटुंबा कौटुंबिक तणावामध्ये असेल तर नक्कीच तुमच्या घरामध्ये सुद्धा ताणतणाव निर्माण होऊ शकतो. शास्त्रामध्ये काही कठोर नियम आहेत, त्याचे जर पालन आपण केले तर नक्कीच तुमच्या घरामधले मानसिक आणि कौटुंबिक संतुलन एकसारखं राहणार आहे. वास्तुशास्त्रामध्ये चूल ठेवण्याच्या दिशे दिशेलाही खूप चांगल्या प्रकारे उल्लेख करण्यात आलेला आहे. आता स्वयंपाकघर कसे असावे, आपला जो गॅस आहे तो कोणत्या दिशेला असणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. तर जाणून घेऊया सर्वात अगोदर स्वयंपाकघराची दिशा कोणती आहे आणि त्याचबरोबर गॅस आपण कोणत्या दिशेला ठेवायला हवा. तर मैत्रिणींनो, गॅस स्टोव म्हणजे गॅस शेगडी असू द्या किंवा गॅस स्टोव असू द्या किंवा तुमची चूल असू द्या, तर हे स्वयंपाकघरातील अग्नीय कोपऱ्यात ठेवलेलं खूप चांगलं असतं, कारण की तिथे संपूर्ण देवतांचा वास असतो. देवदेवतांचा ज्या ठिकाणी वास असतो तर ती दिशा आहे अग्नीय दिशा. त्यामुळे स्वयंपाकघरातील जो गॅसचा कोपरा आहे तर तो अग्नीय दिशेला असायला हवा. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही स्वयंपाक करता तेव्हा तुमचं तोंड हे पूर्व किंवा उत्तरेकडे असणं खूप महत्त्वाचं आहे. मैत्रिणींनो, आजही जेव्हा तुम्ही वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेलंच आहे, जेव्हा तुम्ही वास्तुशास्त्रानुसार तुमच्या घराची देखरेख करता किंवा तुमचं घर बांधण्याचं काम करता तेव्हा स्वयंपाकघरावर विशिष्ट असं लक्ष द्यायला हवं. जर तुमच्या स्वयंपाकघराची दिशा योग्य असेल, गॅसची शेगडी तुम्ही योग्य दिशेला ठेवली असेल तर तुम्हाला कधीच आर्थिक समस्या येणार नाही, घरामध्ये अडीअडचणी येणार नाहीत, वातावरण बिघडणार नाही, घरामध्ये कैलास तयार होणार नाही आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला यश प्राप्त होईल. परंतु जर तुमच्या ह्या संपूर्ण दिशा उलट्यापालट झालेल्या असतील तर नक्कीच तुम्हाला या संपूर्ण गोष्टीला सामोरे जाऊ लागू शकते. त्यामुळे सर्वात प्रथम आपल्या घरामधला गॅसची ठिकाण कुठे आहे किंवा स्वयंपाकघर कोणत्या दिशेला आहे हे नक्कीच चेक करा. जर योग्य दिशा नसेल तर नक्कीच त्याला योग्य दिशावर ठेवण्याचा प्रयत्न करा. परत एकदा तुम्हाला सांगते, गॅसचा जो स्टोव आहे किंवा गॅसची जी शेगडी आहे तर ती अग्नीय कोपऱ्याला असणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही एवढा जरी पाळलं तरीसुद्धा तुम्हाला नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये बदल झालेले दिसून येणार आहेत. साफसफाई प्रत्येक महिला करत असते, परंतु साफसफाई कधी करावी, कशी करावी हे माहिती असणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. गरुड पुराण वास्तुशास्त्रामध्ये किंवा धर्मशास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की जी महिला मनाने, प्रेमाने आणि ध्यानाने स्वयंपाकघरामध्ये काम करते त्या घरामध्ये आजारपण खूप कमी येते, पती पत्नींमध्ये प्रेम टिकून राहते आणि धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही. स्वयंपाकघरातून जी निघणारी सकारात्मक ऊर्जा आहे ती संपूर्ण घरामध्ये शांतता पसरते, कारण स्वयंपाकघर हे या कलियुगातील सर्वात पवित्र स्थान मानलं गेलेलं आहे. स्वयंपाकघर नेहमी पवित्र ठेवावे. बघा, गॅस शेगडीची साफसफाई करण्याबद्दलही आपल्या शास्त्रामध्ये काही नियम आहेत. म्हणजे सकाळी सूर्य उगवल्याच्या नंतर शेगडी पेटवावी. महिलांना नेहमी लक्षात ठेवायचं आहे की मध्यरात्री शेगडी पेटवू नये. मध्यरात्री शेगडी पेटवल्याने अग्निदेवताचा अपमान होतो. शेगडी पेटवण्यापूर्वी हळद कुंकू लावून शेगडी पेटवायला हवी किंवा गोमूत्र हातामध्ये घेऊन नमस्कार करायचा आहे किंवा गंगाजल किंवा गुलाबजलसुद्धा तुम्ही किचनमध्ये शिंपडून त्यानंतर तुम्ही गॅस पेटवायचा आहे आणि तुमच्या स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. असं केल्यामुळे अन्नदेवताचा तुम्हाला आशीर्वाद मिळतो, अग्निदेवताचा तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होतो. आणि त्याचबरोबर आठवड्यातून एकदा तरी तुम्हाला हा नियम पाळायचा आहे, तो म्हणजे स्वयंपाकघर स्वच्छ धुवून काढायचं आहे किंवा स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ करायचं आहे. जर तुम्हाला कामानिमित्त हे जमत नसेल तर किमान आठवड्यातून एकदा तरी तुमचा जो गॅस आहे किंवा किचन वटा आहे तर तो एकदम क्लीन करायचा आहे, स्वच्छ करायचा आहे. कारण की गॅसवरती म्हणजे किचन वट्यावरती फक्त अग्निदेवतच नाही तर माता अन्नपूर्णा आणि माता लक्ष्मीचा देखील तिथे स्थान आहे, त्या तिथे विराजमान असतात. त्यामुळे आपल्या किचनमध्ये आपल्या गॅस वट्यावरती आपल्याला संपूर्ण स्वच्छता ठेवायची आहे आणि त्यांचा योग्य अशी साफसफाई करायची आहे. जर तुम्हाला शक्य नाही झालं तर किमान कपड्याने तरी गॅस हा स्वच्छ पुसून काढायचा आहे आणि आठवड्यातून एकदा गॅस चांगला स्वच्छ पाण्याने धुवून काढायचा आहे, जेणेकरून गॅसवरती जी काही घाण जमा झाली आहे तर ती निघून जाणार आहे. तर हे सुद्धा एकदाच करायचं आहे. शहरातील मोठ्या मोठ्या महिला काय करतात, स्नान न करता थेट स्वयंपाकघरात जातात, गॅसला स्पर्श करतात. घराच्या स्वयंपाक म्हणजे घरात जो स्वयंपाक करतात तर तो सर्वजण स्वयंपाक खातात, पण त्यामधलं जे अशुद्धता आहे तर ती सुद्धा त्या स्वयंपाकघरामध्ये जात असते किंवा स्वयंपाकात जात असते. त्यामुळे स्वयंपाक करण्यापूर्वी आपण आंघोळ करून स्वयंपाक करणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे जो अन्नाचा दोष आहे तर तो लागत नाही. घरामध्ये जर सतत आजारपण येत असेल तर समजून जा की तुम्ही गॅसमध्ये व्यवस्थित लक्ष देत नाहीत. माता लक्ष्मी नाराज झालेली आहे, कारण की देवी माता लक्ष्मी आणि अन्नपूर्णा तिथे निवास करतात आणि माता लक्ष्मीचा संबंध धनाशी सुद्धा असतो, अन्नपूर्णेचा तर अन्नाशी संबंध असतो. त्यामुळे महिलांनी रात्री घाणेरडी गॅस ठेवू नये किंवा मोडलेला वापरू नये. स्वयंपाक केल्यानंतर लगेच गॅस स्वच्छ करावा. आता मैत्रिणींनो, इथे मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्या घरामध्ये किचनमध्ये कोणत्या देवतांचे फोटो असायला हवा किंवा मूर्ती असायला हवी. तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की अन्नपूर्णाचा वास हा स्वयंपाकघरामध्ये असतो, त्यामुळे आवर्जून तुम्हाला अन्न अन्नपूर्णेचा एखादी मूर्ती तुम्हाला किचन वट्यावरती ठेवायची आहे. ती ठेवायची कशी, एका छोट्याशा वाटीमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत किंवा कोणते तुम्ही धान्य वापरू शकता, त्यावरती हळदी कुंकू टाकायचं आहे आणि तिथे माता अन्नपूर्णेला विराजमान करायचं आहे आणि दररोज त्या अन्नपूर्णेला हळदी कुंकू लावल्याशिवाय स्वयंपाक करायचा नाही. यामुळे अन्नपूर्णेचा आशीर्वाद मिळेल आणि तुमच्या घरामध्ये कधीही दुःख, संकट, अडीअडचणी, ताणतणाव येणार नाही आणि तुमचे संपूर्ण काम यशस्वीरित्या प्राप्त होणार आहेत.